माजी क्रिकेटपटू युवराज सिंगची आज ईडी चौकशी होणार आहे. दिल्लीमधल्या ईडी ऑफिसमध्ये युवराजची चौकशी होणार आहे. मनी लॉन्ड्रिंग तसंच बेकायदा ॲप प्रकरणामध्ये ही चौकशी होणार आहे. रॉबिन उथप्पा, शिखर धवन, सुरेश रैनाची सुद्धा चौकशी होणार असल्याचं कळतंय. रॉबिन तर रॉबिन उथप्पा, शिखर धवन आणि सुरेश रैना यांची ईडीकडून चौकशी झालेली आहे आणि आता वेळ आहे युवराज सिंगची. माजी क्रिकेटपटू युवराज सिंगची आज ईडी चौकशी होणार आहे. दिल्लीतल्या ईडी ऑफिसमध्ये युवराजची चौकशी होणार आहे. त्यामुळे ही किती वेळ चौकशी चालेल, चौकशीमधून पुढे काय नेमकं येतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मनी लॉन्ड्रिंग, बेकायदा ॲप प्रकरणामध्ये ही चौकशी होणार आहे. तर यापूर्वी रॉबिन उथप्पा, शिखर धवन आणि सुरेश रैनाची चौकशी झालेली आहे.
Zee चोवीस तास.